नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये सिम्पल असा सोयाबीन पुलाव आहे. खूप उन्हाळा सुरू झालेला आहे, मुलांच्या सुट्ट्या आणि फरमाईश सगळं काही चालू आहे. आणि इथे मी दोन वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. हा दावतचा तांदूळ आहे सत्तर नंबरचा. आधी जर तुम्ही धुवून ठेवला ना तर खूप छान फुलतो. इथे दोन वाट्या तांदूळ आहे आणि एक बाउल मी सोयाबीन पण स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. गरम मसाले घेतलेले आहेत अख्खे, तेजपत्ता, जिरं घेतलेला आहे, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, एक स्टार फूल घेतलेला आहे, दोन लवंगा, दोन काळी मिरी घेतलेली आहेत आणि एक मोठा कांदा, एक मोठी विलायची आणि एक तेजपत्ता फोडणीमध्ये घालायचा आहे. तर सगळ्यात आधी इथे मी चार चमचे कढईमध्ये तेल घालते आहे. तेल घातल्यानंतर आपण लगेच हा मोठा वेलदोडा आणि तेजपत्ता घालायचा आहे. आणि हा कांदा पातळ चिरून घेतलेला आहे, एकच घेतलेला आहे दोन वाट्या तांदळाला. एकदम त्याला छान परतून घ्यायचा. आणि जो मसाला आपण क-, ड्राय मी तुम्हाला दाखवलेला, थोडेसेच गरम मसाले घेतलेले, ते ड्राय पाणी न घालता वाटून घ्यायचा आणि लगेच त्याच्यामध्ये सोयाबीन घालायचं आहे. आणि सोयाबीन मी हा गरम पाण्यात घातलेला नाही आहे, फक्त थंड पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि लगेच त्याच्यामध्ये हळद घालायची अर्धा चमचा. व्यवस्थित तेलामध्ये हा सोयाबीन मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटामध्ये छान परतून झाला. याच्यामध्ये लगेच हा तांदूळ घालायचा आहे. तांदूळ पण छान व्यवस्थित मिक्स करायचा आहे. याच्यामध्ये कुठलेही जास्तीचे मसाल्यांचा वापर नाही आहे. आणि आता चार हिरव्या मिरच्या अख्ख्याच घालायच्या आहेत. गरम मसाल्याचा स्वाद ह्या पुलावला खूप आहे. मिरच्या जर तुम्हाला वाटून घालायच्या असेल तर घालू शकता तुम्ही, मी अख्ख्याच घातलेल्या आहेत. मुलांच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे मी. आणि शेवटी चवीपुरतं मीठ घालायचे आणि दोन चमचे साजूक तूप घालायचे. तूप घातल्यानंतर व्यवस्थित एकदा आपण मिक्स करून घ्यायचा आहे राईस. आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. आणि फुल ठेवल्यानंतर पाणी आटस्तोपर्यंत आपण फ्लेम फुल ठेवायची, मग गॅस बारीक करायचा आहे. आणि अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये हा पुलाव मस्तपैकी तयार होतो. बघू शकता तुम्ही, एकदम फडफडीत असा खूप सुंदर झालेला आहे आणि मुलांना खूप आवडेल. वरनं फक्त आपण याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि कांदा दिलेला आहे मी. आणि आजचा बेत तयार आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.